मंडळी, जालिंदर शाळेची शिक्षण पद्धती तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मुलांना झोपू देणारी पुण्यातली जिल्हा परिषद शाळा, जगभरात 10 शाळांमध्ये असं मिळवलं स्थान. मधली सुट्टी झाली, डबे खाऊन झाले तरीसुद्धा पुण्यातील खेड तालुक्यातल्या एका सरकारी शाळेत विद्यार्थ्यांचा गोंगाट ऐकू येत नाही. कुणी आपल्याच हाताची उशी करून त्यावर डोकं टेकवलेलं असतं, तर कुणी दप्तरात आणलेलं पांघरूण अंगावर घेऊन शांतपणे पहुडलेलं असतं. वर्गाच्या बंदिस्त भिंती आणि बाकांची शिस्त नसलेल्या कन्हेरसर गावच्या या शाळेतील मुलं दररोज डबा खाल्ल्यानंतर चक्क अर्धा तास निवांत झोपतात. ही शाळा आहे जालिंदरनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. दुपारची झोपच नाही तर या शाळेत इतरही अनेक वेगवेगळे उपक्रम चालतात. सृजनशील कल्पनांची, वेगवेगळ्या प्रयोगांची आणि शिक्षणाच्या नव्या शक्यतांची ही शाळा आहे. म्हणूनच T4 education या लंडनमधल्या संस्थेने घेतलेल्या जागतिक पातळीवर सर्वोत्तम शाळेच्या स्पर्धेत जालिंदरनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं पहिल्या 10मध्ये स्थान मिळवलेलं आहे. काही वर्षांपूर्वी बंद पडण्याच्या मार्गावर असलेली ही शाळा आता जागतिक पातळीवर झळकणारी पहिली मराठी शाळा ठरलेली आहे. जगभरातल्या शेकडो शाळांमधून जालिंदर नगरच्या या शाळेची निवड झाल्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय वारे यांनी सांगितलं, बुधवारी म्हणजे 18 जूनला या स्पर्धेचा निकाल लागला. स्पर्धेच्या पुढच्या टप्प्यात ऑनलाईन मतदानाद्वारे या 10 शाळांमधून सर्वोच्च शाळा निवडली जाईल. जिंकणाऱ्या शाळेला 1 कोटी रुपयांचं बक्षीस मिळणार असं ठरलं होतं. लोकांच्या आधारासोबतच एखादी शाळा मुलांना हवी असणारी मोकळीकता देऊ शकली तर किती प्रगती होते हेच जालिंदर नगरच्या शाळेच्या यशातून दिसून येतं. मुलांना हवी असणारी मोकळीकता दिली तर ते किती बहरू शकतात हेच या सरकारी शाळेच्या यशातून दिसतं. स्पर्धेच्या लोकसहभागातून शाळा विकास या विभागात जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेने सहभाग घेतला होता. शाळेत मुलांना 1 तास जेवायची सुट्टी असते. त्यातल्या अर्ध्या तासात मुलं जेवतात आणि उरलेला अर्धा तास योगनिद्रा करतात. खेडेगावात शेतकरी पहाटेपासून काम करतात. दुपारच्या जेवणानंतर काही वेळासाठी अंग टाकतात. या छोट्या विश्रांतीनंतर मन, मेंदू आणि शरीर यांना चांगल्या प्रकारे आराम मिळतो, असं मुख्याध्यापक म्हणाले. मुलांना योगनिद्रेसाठी स्पीकरद्वारे सूचना दिल्या जातात. सोबत हळूवार संगीतही सुरू केलं जातं. काही मुलं अर्धवट झोपेच्या स्थितीत जातात. काहींचं शरीर झोपतं पण मेंदू जागा राहतो. पण काही मुलांना खरंच चांगली झोप लागते. अशा स्थितीत 20-25 मिनिटं घालवल्यानंतर मुलं उठतात तेव्हा ती अतिशय तरतरीत झालेली असतात.
त्यांच्या मेंदूवरचा थकवा निघून गेलेला असतो. अवांतर वाचनाच्या तासासाठी आवडीचं गोष्टीचं पुस्तक घेऊन वाचत बसतात. शाळेत वेगवेगळ्या इयत्तेसाठी वेगवेगळी वर्ग, मुलांना बसण्यासाठी बाक असं काहीही नसल्याने मुलांना जमिनीवर आरामशीर आडवं होऊन झाडाखाली पडून देखील वाचता येतं. शाळेची इमारत मुलांना आवडेल, आपली वाटेल अशी तयार करण्यात आलेली आहे. वारे गुरुजी सांगतात, शाळेला सिमेंटच्या भिंती नाहीत, तर सरकावून उघडता येतील अशी काचेची दारं आहेत. त्यामुळे बाक न बसवता शाळेच्या आत काही ठिकाणी पायऱ्या तयार केलेल्या आहेत. सकाळी 9च्या सुमारास शाळा भरली, सगळी मुलं मुली मिळून शाळेची स्वच्छता करतात. हातात झाडू घेऊन अंगण झाडणं, काचेची दारं पुसणं, हायड्रोपिक पद्धतीने लावलेल्या झाडांची काळजी घेणं आणि शिक्षकांच्या देखरेखीखाली शाळेतील संडास बाथरूम साफ करणं अशी सगळी कामं मुलं एकत्र मिळून करतात. शाळेतली जबाबदारी मुलांचीच असावी यासाठी एक मतमंडळही स्थापन करण्यात आले. त्यातून मुलांकडे आरोग्यमंत्री, सफाई मंत्री, शिक्षण मंत्री, अन्न पुरवठा मंत्री अशा भूमिका दिल्या गेल्या आहेत. शाळेबद्दलचे निर्णय घेण्याची, काही ठराव पास करण्याचं काम या मंत्रिमंडळाचं असतं. त्यांच्या सूचना शिक्षकांना लागू असतात. मुलंच होतात मुलांचे शिक्षक. जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेत मुलंच मुलांचे शिक्षक होतात. शिक्षक शिकवतायत आणि मुलं लिहून घेत आहेत असं चित्र या शाळेत कधीही दिसत नाही. मोठ्या वर्गातल्या काही मुलांना विषयमित्र म्हणून नेमलं जातं. त्या विषयमित्रासोबत 4-5 मुलांचा एक गट जोडून दिला जातो. हा विषयमित्रच त्यांना शिकवतो. आमच्या 28-29 वर्षाच्या अनुभवातून आम्हाला एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे मुलं शिक्षकापेक्षा मुलांकडून अधिक चांगल्या पद्धतीने शिकतात, अशी या संकल्पनेमागची भूमिका वारे गुरुजी स्पष्ट करतात. शिक्षकाला शंका विचारताना मुलं घाबरतात, संकोच करतात, पण त्यांच्या या विषयमित्राला एकच प्रश्न हजार वेळा विचारू शकतात. शाळेतून घरी गेल्यावर त्यांच्या विषयमित्राला फोन करून शंका विचारतात. त्यामुळे शाळेमध्ये आणि शाळेच्या बाहेर विषयमित्र शिक्षकाला समांतर म्हणून काम करतात, असं वारे सरांनी सांगितलं. शाळेत मुलांना 4 पातळ्यांवर शिक्षण मिळतं असा प्रयत्न असतो. पहिली पायरी म्हणजे स्वतःचं शिक्षण व्यवस्थित नियोजित केलं पाहिजे. अभ्यासक्रमाचा 60 ते 70% भाग स्वतः शिकू शकतात, असं वारे गुरुजी सांगतात. पहिल्या पायरीवर अडचण आली तर दुसरी पायरी म्हणजे विषय मित्रांची मदत घेणं. एकमेकांच्या मदतीने पुढे जाणं किती महत्त्वाचं असतं हे यातून मुलांना कळतं. म्हणूनच बंधुता, सौहार्द यांना वेगळं शिकवावं लागत नाही. स्वतः शिकूनही कळलं नाही आणि आपल्या विषय मित्राला येत नसेल तर तिसरी पायरी येते, ती म्हणजे तंत्रज्ञानाची मदत घेणं. मग शेवटच्या पायरीवर शिक्षकांची मदत घेतली जाते. जालिंदर नगरच्या या शाळेतल्या मुलांना एकमेकांकडून शिकण्याचा पुरेपूर फायदा होतो. ठरवून दिलेल्या अभ्यासक्रमाच्या पलीकडे मुलं शाळेत खूप काही शिकतात. उदाहरणार्थ, मुलं एकमेकांकडून जपानी भाषा शिकतात. त्यासाठी इंटरनेटची आणि वेगवेगळ्या ॲपची मदत घेतात. काहींनी जपानी सरकारकडून घेतल्या जाणाऱ्या जॅपनीज लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट या भाषा परीक्षेत N5पर्यंत मजल गाठली आहे. यावर्षी एकूण 45 मुलं N5 परीक्षेची तयारी करतायत.
सुप्रिया दौंडकर ही त्यातलीच एक विद्यार्थिनी. ती जपानसोबत फ्रेंच शिकली आहे. सुप्रिया म्हणते, तिला कॅनडा देखील बऱ्यापैकी बोलता येतं. मंडळी, जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेमध्ये कौशल्यावर भर दिला जातो. शाळेमध्ये 22 प्रकारची कौशल्य शिकवण्याची सोय केलेली आहे. त्यामध्ये चित्रकला, हस्तकला, ज्वेलरी बनवणं, प्लंबिंग, सुतारकाम, मेकअप आर्ट आणि अगदी coding आणि 3D animation देखील शिकवलं जातं आणि मुलं ती आवडीने शिकतात. या कौशल्याचा वापर करून शाळेत शिकणाऱ्या शिवम खरपुडेनं वयाच्या 8व्या वर्षी टाकाऊ वस्तूंचा वापर करून रोबोट बनवला आहे. शाळेत पहिलीत असल्यापासून त्याला रोबोटिक्सची आवड असल्याचं सांगत होता. या रोबोटमध्ये आम्ही प्लायवूड पीस, टीव्हीचे स्टँड, जुने पाईप वापरले, असं तो सांगतो. त्याला खाली तुटलेल्या रिमोट गाडीचं चाक लावल्याचं तो पुढे सांगतो. पहिल्यांदा रोबोट कुठेही जाऊन धडकू लागला तेव्हा त्यानं विचार करून त्यात सेन्सर्सही बसवले. शिवाय आतमध्ये ॲलेक्सा बसवल्यानं शिवमचा रोबोट विचारलेल्या प्रश्नांची छानशी उत्तरं देतो. त्याच्यासारख्या coding मध्ये रस असणाऱ्या मुलामुलींना ऋतुजा ताम्हणे या शाळेच्या शिक्षिका मदत करतात. coding मधल्या स्क्रॅच, HTML, programming आणि रोबोटिक्सला लागणारं पायथॉन या चारही लँग्वेज पहिलीपासून मुलांना तिथे शिकवल्या जातात. त्यातून मुलं गाड्यांचे लोगो बनवणं, वेबसाईट डिझाईन हेही शिकतात, असं ऋतुजा ताम्हणे सांगतात. अशा मोठ्यांच्या लहान गोष्टी मुलांना शिकवताना आपल्यालाही त्यांच्यासारखं लहान होऊन शिकवावं लागतं, असंही पुढे त्या म्हणाल्या. मुलं लहान असल्यामुळे स्पेलिंगच्या चुका होतात, पण मुलांना इंटरेस्ट येईल अशा गोष्टी आधी शिकवल्या जातात. मग नंतर स्पेलिंग, पाठांतर हे स्वतःच ते करतात. ज्या विद्यार्थ्यांना, पालकांना जे कौशल्य आत्मसात आहे ते विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेनुसार शिकवण्यासाठी शाळेचं धोरण आहे. मुलींना मेकअप आर्ट शिकवण्यासाठी येणाऱ्या शिक्षिका या खरं तर शाळेच्याच एका विद्यार्थिनीचे पालक आहेत, असं ताम्हणे मॅडम म्हणाल्या. या सगळ्यामागची भूमिका समजावून सांगताना दत्तात्रय वारे सांगतात की मुलांचं भविष्य घडावं यासाठी आपण त्यांना शाळेत पाठवत असतो. हे भविष्य म्हणजे ही मुलं जवळपास पुढच्या 15-20 वर्षांनी जगाच्या स्पर्धेत उतरणार, ती वेळ तेव्हा नेमकं काय असेल हे शिक्षकांनी ओळखून त्याचंच शिक्षण आज मुलांना इथं दिलं जातं. याचा परिणाम म्हणून शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. 2022मध्ये शाळेची पटसंख्या 3 होती, मात्र 2025-26 या वर्षात शाळेमध्ये 150 विद्यार्थी आहेत. माझा मोठा मुलगा एका खाजगी इंग्रजी माध्यमात शाळेत जात होता, पण इथली शिक्षण पद्धती आवडल्यामुळे मी मुलाला या शाळेत टाकलं, असं थिटेवाडी गावाजवळील हॉटेल चालवणारे योगेश करडे म्हणाले. इथे आल्यापासून मुलात खूप बदल झाले असल्याचं त्यांना जाणवतं. अभ्यासक्रमापलीकडचं बरंच काही मुलाला शिकायला मिळालं, कळालं, जगाचं शहाणपण आलं, असं ते आवर्जून सांगतात. मोठ्या दादाचं पाहून त्यांची लहान मुलगी अंगणवाडीत न जाता शाळेत येऊन बसते. तिच्यासारखी अंगणवाडीतली आणखीही काही मुलं शाळेत येतात. पालकांच्या मदतीनं शाळा एवढी उभी राहिली आहे. शाळेला माती आणण्यापासून नर्सरीत रोपं आणण्यापर्यंत सगळी कामं पालकांनी मिळून केली.
लोकसहभागातून शाळेचा नवा स्विमिंग पूल तयार करण्यात आलाय. शाळेतून फक्त आपल्याच मुलाचं भलं व्हावं अशी भावना आम्ही कोणीही पालक ठेवत नाही. इथलं प्रत्येक मूल प्रत्येक पालकांचं आहे, असं योगेश करडे सांगतात. या लोकसहभागातून शाळेचा विकास झाला तरच तो शाश्वत असतो, असं वारे गुरुजींना वाटतं. शाळा आज आहे तशीच पुढेही ठेवायची असेल तर यासाठी लोकांनी पुढे यायला हवं, असं ते म्हणतात. हाच लोकसहभाग मुलांच्याही मनात रुजलेला असतो. वारे सरांनी याबाबतची एक सुंदर आठवण सांगितली. काही दिवसांपूर्वी शाळेतले 2-3 मुलं काही शिक्षकांचं ट्रेनिंग घ्यायला गेली होती. तेव्हा आमच्याही शाळा अशा चांगल्या बनवायच्या असतील तर कोणत्या दोन गोष्टी करायला हव्यात असा प्रश्न एका शिक्षकांनी विचारला. तेव्हा मुलांनी त्यांना दिलेलं उत्तर फार महत्त्वाचं होतं. मुलं म्हणाली की दोन नको, एकच गोष्ट करा, जरा मुलांचं ऐकत चला. जालिंदर जिल्हा परिषद शाळा मुलांचं ऐकते म्हणून आज जगभरातल्या 10 सर्वोत्तम शाळांमध्ये ती गणली जाते. मंडळी, जालिंदर शाळेची शिक्षण पद्धती तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.